हॅलो फ्रेंड्स, मी मिनल तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कमळ आसन घरी कसं तयार करायचं. मैत्रिणींनो, सध्या कमळ आसन खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की घरी कशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकतात. तर इथे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. तर मी इथे दोन कापड घेतलेले आहेत, एक अस्तरचं आणि एन एक मेन फॅब्रिक. तर दोघं मी दहा बाय दहाचे कट करून घेतलेले आहेत दोन्ही पण. कट केल्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक अपोजिट डायरेक्शनला ठेवून एका साईडला एक ते दीड इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तो गॅप सोडून पूर्ण चारी बाजूंनी आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. सुरुवातीला स्टिच करताना डबल स्टिच घ्यायची आहे, जेणेकरून तिथली शिलाई उस उसवणार नाही. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी शिलाई टाकायची आहे चारी बाजूंनी. इथे पण ज्या वेळेला तुमची शिलाई संपते ना, तिथे पण डबल स्टिच करायचं, जेणेकरून शिलाई उसवणार नाही. आता काय करायचं, जे चार कॉर्नर आहेत त्या चारी कॉर्नरचे जे बाहेर निघालेले कॉर्नर्स आहेत ते कट करायचे आहेत आपल्याला आणि चारी बाजूंना आपल्याला छोटे छोटे कट्स टाकून घ्यायचे आहेत. याने काय होतं, फिनिशिंग छान येते ज्या वेळेला आपण हे सरळ करू ना त्यावेळेला. तर बघू शकता आता तुम्ही व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसंच तुम्ही पण करायचं आहे, खूप छान पद्धतीने तयार होईल. याचे जे कॉर्नर आपण कट केले होते मधून ते आता बाहेरच्या दिशेला व्यवस्थित काढायचे आहेत आणि एखादी कैची किंवा मग पेंचीसच्या साहाय्याने आपल्याला ते कॉर्नर बाहेर काढून घ्यायचे आहेत, म्हणजे फिनिशिंग छान येईल. खूप सोपं आहे मैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. आता हे तयार झालेलं आहे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं हाताने, म्हणजे खालचं जे कॉटनचं अस्तर आहे ना ते छान सेट होऊन जातं, मग याला चून वगैरे अशी पडत नाही. आता मी इथं लेस घेतलेली आहे, ती लेस मी अटॅच करणार आहे चारी बाजूंना. चारी बाजूंना आपल्याला लेस लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. कॉर्नरला व्यवस्थित करून घ्यायचं, जेणेकरून तिथं आपलं थोडंसं फिनिशिंग सहित लेस लागून जाईल.
अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. नंतर आपल्याला पाकळ्या तयार करायच्या आहेत. आधी आपण बेस तयार केला, आता पाकळ्या तयार करायच्या आहेत. तर पाकळ्या तयार करण्यासाठी मी इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तिथे मी लांबी टाकलेली आहे पाच इंच आणि रुंदी टाकलेली आहे मी दीड इंच आणि मध्ये घेतलेला आहे मी साधारणतः पावणे दोन दोन इंच आणि त्याला छान असा पानाचा आकार देऊन घेतलेला आहे. आकार दिल्यानंतर त्याला कट करायचं, व्यवस्थित कट करायचं, जेणेकरून आपलं जी पाकळी आहे ती दोघं व्यवस्थित कट होतील आणि एकसारखा शेप येईल. आता बघा किती छान शेप आलेला आहे. शेप तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकता. तुम्हाला जर ब्रॉड ठेवायचं असेल तर ब्रॉड, लहान मोठं जसं ठेवायचं तसं. आता मी इथे काय केलं, मेन फॅब्रिक जे होतं ना सॅटिनचं, त्या फॅब्रिकवर मी हे पेपर मार्किंग पेपर ठेवून मार्किंग करून घेतली आणि सगळे मी कट करून घेतले. इथं बघू शकतात तुम्ही. तसंच मी इथे अस्तरला पण कट केलेला आहे. तर मी इथे नॉन वुवेनचा कपडा वापरला आहे. नॉन वुवेन म्हणजेच आपली जी शॉपिंग बॅग असते ना ती मी इथे यूज केलेली आहे. इथं तुम्ही पेस्टिंग पेपर पण यूज करू शकतात. तर बघा मी दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण दोघं अपोजिट डायरेक्शनला ठेवायच्या आहेत. सरळ बाजू मधल्या दिशेला आणि उलटी बाजू बाहेरच्या दिशेला, आणि वरून आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि त्याला स्टिच करून घ्यायचं आहे. इथे पण सुरुवातीला डबल स्टिचच करायचं आहे आणि पाकळीला थोडंसं स्टिच करताना व्यवस्थित सांभाळून स्टिच करायचं, जेणेकरून आपला शेप जो आहे पाकळीचा तो व्यवस्थित यायला पाहिजे. आता इथं छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. याचा पण जो कॉर्नर आहे तो कट करायचा आहे. एक्स्ट्राचं जे कापड असेल जास्तीचं ते पण कट करायचं. आता याला सरळ करायचं आहे, व्यवस्थित सरळ करून घ्यायचं. अस्तर नाही लावलं तरी पण चालेल, पण अस्तर जर लावलं तर पाकळीला फिनिशिंग छान येते. इथे पण कैचीच्या साहाय्याने मी त्याचा जो कॉर्नर होता तो बाहेर काढून घेतलेला आहे आणि हाताने छान प्रेस करून घेतलेला आहे, म्हणजे ते छान सेट होऊन जातं. त्यानंतर आता मी इथे वरून लेस अटॅच करते. जर तुम्हाला नको असेल तर नाही लावली तरी चालेल, लावली तर फिनिशिंग छान दिसेल आणि लुक पण छान येतो पाकळीला. तर लेस लावताना पण थोडं काळजीपूर्वक लावायची आहे शेपमध्ये, कारण लेस लावताना पण काही वेळेला शेप बिघडतो. एका वे एका साईडला गोलाकार येतो आणि एका साईडला सरळ येऊन जातं, म्हणून लेस लावताना पण ती काळजी घ्यायची आपण, व्यवस्थित शेपनुसार लेस लावायची. तर बघा अशा पद्धतीने मी ही पाकळी तयार करून घेतली. तर अशाच मी सगळ्या पाकळ्या तयार करून घेते मैत्रिणींनो, मग तुम्हाला दाखवते. आता पाकळी छान लुक यावा म्हणून मी मध्ये थोडंसं दीड इंच एवढं शिलाई टाकून घेते, म्हणजे पाकळीला छान असा आकार येतो. हे बघा असा अशा मी पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत सगळ्या. आता मी इथे काय करते, जो मध्ये आपल्याला सर्कल लावायचा आहे ना त्या सर्कलचं कटिंग करून घेते पेपर. तर इथं मी फोर फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे, त्याला मी अडीच अडीच इंचाला मार्किंग करणार आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. अडीच अडीच इंचाला मार्किंग केल्यानंतर त्याला पेनाच्या साहाय्याने आपल्याला गोल आकार द्यायचा आहे.
गोल आकार दिला गेल्यानंतर त्याला पण आपण कैचीच्या साहाय्याने कट करायचं आहे. आता हा गोल तयार झाला की याला पण मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि कट करायचं आहे. परत अस्तर पण आपल्याला त्याचाच कट करायचं आहे. अस्तर आपण त्याच मापाचं घ्यायचं पाच इंचाचं, पण जे मेन फॅब्रिक आहे ते थोडं जास्त घ्यायचं. बघू शकता तुम्ही, मी पण तसंच केलं आहे, मेन फॅब्रिक थोडं जास्तीचं घेतलेलं आहे. आता इथं शिलाई करताना थोडंसं काळजी घ्यायची आणि व्यवस्थित गोल आकारमध्ये शिलाई करायची, कारण काय होतं इकडं वेळेला काही काही वेळेला जर सरळ झालं किंवा इकडे तिकडे जर गेली शिलाई तर मग तो आपण ज्या वेळेला ते सरळ करतो त्यावेळेला तो शेप तसा दिसतो. पूर्ण संपूर्ण गोल व्यवस्थित आकार यायला पाहिजे म्हणून आपण व्यवस्थितच शिलाई टाकायची. आता जास्तीचंच माझं एक्स्ट्राचं कापड होतं त्याच्यामुळे मी त्याला कट केलं थोडं थोडं आणि पूर्ण सर्कलला कट मारून घेतले आहेत. आता मी काय केलं आहे, जे अस्तर लावले तिथं छोटासा कट टाकला आणि त्याला सरळ करून घेतलं. हे पण सरळ करताना व्यवस्थित करायचं छान, पूर्ण हाताने वगैरे व्यवस्थित ओढून त्याला छान असं बाहेर काढायचं, म्हणजे बरोबर प्रॉपर गोल शेप दिसेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे वेगवेगळे व्हिडिओ कर टाकत जाईल तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि आवडला तर नक्कीच आपल्या म मैत्रिणींना पण शेअर करा. तर आपलं हे सर्कल तयार झालेलं आहे. आता माझं सगळं इथं मी तयार करून घेतलं, खालचा बेस, सगळ्या पाकळ्या आणि वरचा जो राऊंड आहे आपला सर्कल तो पण. आता काय करायचं आहे, जो मेन बेस आहे त्याला पण फोर फोल्ड करायचं, मार्किंग करायचं. नंतर आपण जो सर्कल घेतला आहे त्याला पण फोर फोल्ड करून मार्किंग करायचं. दोघं मार्किंग एकमेकांना मॅच करायच्या आणि सर्कल काढून घ्यायचं आपल्या चॉकने. मग काय करायचं, आता ज्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आपण तयार करून त्या पाकळ्या आपण डायरेक्ट जे मेन जो बेस आहे तिथं पण अटॅच केल्या तरी चालतील, किंवा मग पद्धत वेगवेगळी आहे, जे सर्कल तयार केलेलं आहे त्या सर्कलला पण तुम्ही अटॅच करू शकतात. जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल, जी सोपी पद्धत वाटेल त्या अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण मला मी बेसवरच डायरेक्ट पाकळ्या जोडते, म्हणजे छान पद्धतीने पाकळ्या लागून जातात आणि फिनिशिंग पण छान येते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण एक एक पाकळी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. हे कमळ आसन मैत्रिणींनो भरपूर ठिकाणी आपण यूज करू शकतो. आता श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यापासून आपल्याकडे खूप सण पावन चालू होऊन जातात.
श्रावण महिना झाला की लगेच गणपती येतात, गौऱ्या येतात. आपण आता प्रत्येक वेळेला आपण कळस भरत असतो, तर हे आपल्याला विविध ठिकाणी उपयोग येतो याचा कमळ आसनचा. आपण हे समई आसन पण म्हणू शकतो, याच्यावर समई ठेवू शकतो, याच्यावर आपण कळस मांडू शकतो. जर मोठं असेल तर आपण याच्यात गणपती बसवू शकतो, लक्ष्मीपूजनाच्या वेळेला यूज करू शकतो, महालक्ष्मींच्या वेळेला यूज करू शकतो. भरपूर ठिकाणी याचा यूज होतो आणि खूप छान दिसतं. एक डेकोरेशनमध्ये आपलं हे एक ॲड होऊन जातं. तर बघू शकता मी आता छो थोडा थोडा गॅप देऊन पहिले एक राऊंड तयार करून घेतला. आता मला परत त्याच्यावर डबल राऊंड घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी परत वरून जो खालच्या पाकळ्यांमध्ये जो गॅप आहे त्या गॅपमध्ये पुन्हा मी एक एक पाकळी ठेवून पाकळी जॉईन करून घेते. अशा पद्धतीने तुम्ही पण करायचा मैत्रिणींनो, खूप छान तयार होतं हे घरच्या घरी. आणि जर माझ्याकडून तुम्हाला हे कमळ आसन हवं असेल तर मला तुम्ही मेसेज करू शकतात. मी स्क्रीनवर नंबर पण टाकते, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकतात मला. ज्यांना बुकिंग करायचं असेल त्यांनी मला दिलेल्या नंबरला मेसेज करा, तुम्हाला मिळून जाईल कमळ आसन. आता बघा पूर्ण पाकळ्या ह्या लावून घेतलेल्या आहेत मी. तर ह्या पाकळ्या लावल्यानंतर जो सर्कल आहे, सर्कल पण व्यवस्थित पहिले बघून घ्यायचा, व्यवस्थित येतो आहे का आपल्या चारी बाजूंनी, आणि मग त्याला पण व्यवस्थित गोल असं शिलाई टाकून घ्यायची आहे. बघू शकतात तुम्ही, हळूवार पद्धतीने टाकायचं आहे. आता इथं गोल शिलाई मारून झालेली आहे. आता इथे मी लेस अटॅच करते त्याला, बारीक अशी लेस आहे, छान दिसते, फिनिशिंग पण खूप छान येते आणि अतिशय सुंदर असं आपलं कमळ आसन तयार होतं. बघा मी इथे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. जर या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असतील तर मला तुम्ही कमेंट करू कमेंट करा, कमेंटमध्ये टाका, मी नक्कीच कमेंट वाचून त्याचं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि घ्यायचं असेल तर मला दिलेल्या नंबरला मेसेज करा. आणि इथं कापडाची क्वालिटी पण मी चांगलीच यूज केलेली आहे मैत्रिणींनो, असं नाही की मी एकदम लोकल क्वालिटी किंवा काही असं घेऊन आलेली आहे. कारण कसं आहे, आपल्याला द्यायचं तर व्यवस्थितच द्यायचं, त्याच्यामुळे मग चांगली क्वालिटी यूज केलेली आहे. आता बघू शकता तसं. आणि मागे पण मी व्यवस्थित, आता मागे हिरवा कलर आहे तर मी मागे धागा हिरवाच वापरलेला आहे, वरती रेड वापरलेला आहे, असं केलेलं आहे. त्याच्यामुळे छान असं आपलं बघू शकतात फिनिशिंगनुसार कमळ आसन तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चलो बाय.